Amol कीर्तिकरला तुमच्याकडे दिला, आता जबाबदारी तुमची, मी प्रचाराला येणार नाही, थेट विजयी सभेलाच येणार असं म्हणत उद्धव ठाकरेंनी मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तिकर यांची उमेदवारी जाहीर केली. अमोल कीर्तिकर यांचे वडील Gajanan Kirtikar हे या मतदारसंघाचे विद्यमान खासदार असून ते सध्या शिंदे गटात आहेत. त्यामुळे या मतदारसंघात बाप बेट्यात लढत पाहायला मिळणार का अशी चर्चा आता रंगू लागली आहे. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray यांनी विद्यमान खासदार Gajanan Kirtikar यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र Gajanan Kirtikar सध्या शिंदे गटात आहेत. या जागेवर शिंदे गटासह भाजपनंही दावा केलाय. तिकडे जागा वाटपाची चर्चा अजून पूर्ण झाली नसताना ठाकरे गटानं महाविकास आघाडीतील इतर घटक पक्षांना विश्वासात न घेता परस्पर उमेदवार जाहीर करून टाकल्याचं सांगत Congress च्या Sanjay Nirupam यांनी नाराजी व्यक्त केली आहे. अमोल कीर्तिकरांची कथित खिचडी घोटाळा प्रकरणात ईडीकडून चौकशी सुरू असताना अशा चौकशी सुरू असणाऱ्या उमेदवाराचा Congress आणि Shivsena ठाकरे गटाचे कार्यकर्ते प्रचार करणार का असा सवाल निरुपम यांनी ट्विट करून विचारला आहे. या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास Sanjay Nirupam इच्छुक आहेत. दोन हजार एकोणीस साली त्यांना शिवसेनेच्या गजानन कीर्तिकरांकडून पराभव स्वीकारावा लागला होता. मुंबई वायव्य किंवा मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ म्हटलं की पहिलं नाव समोर येतं अभिनेते सुनील दत्त यांचं. सुनील दत्त या मतदारसंघातून पाच वेळा खासदार राहिले. या मतदारसंघानं आतापर्यंत Congress, भाजप, Shivsena या तीनही पक्षांच्या उमेदवारांना निवडून दिलंय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या मागील दोन लोकसभा निवडणुकांपासून मात्र हा मतदारसंघ शिवसेनेचा गड बनलाय. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत आणि त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ नेते Gajanan Kirtikar विजयी झाले. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात सध्या कोणत्या पक्षाचे कोण आमदार आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जोगेश्वरी पूर्व रवींद्र वायकर Shivsena ठाकरे गट, दिंडोशी सुनील प्रभू Shivsena ठाकरे गट, अंधेरी पूर्व ऋतुजा लटके Shivsena ठाकरे गट, गोरेगाव विद्या ठाकूर भाजप, वर्सोवा भारती लवेकर भाजप, अंधेरी पश्चिम अमित साटम भाजप. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात एकोणीसशे सदुसष्ट पासून आतापर्यंत कोणत्या पक्षाचे उमेदवार खासदार राहिले आहेत पाहूयात पुन्हा एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकोणीसशे सदुसष्ट शांतीलाल शहा Congress, एकोणीसशे एकाहत्तर हरी रामचंद्र गोखले Congress, एकोणीसशे सत्याहत्तर राम जेठमलानी जनता पक्ष, एकोणीसशे ऐंशी राम जेठमलानी जनता पक्ष, एकोणीसशे चौऱ्याऐंशी सुनील दत्त Congress, एकोणीसशे एकोणनव्वद सुनील दत्त Congress, एकोणीसशे एक्क्याण्णव सुनील दत्त Congress, एकोणीसशे शहाण्णव मधुकर सरपोतदार Shivsena, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मधुकर सरपोतदार Shivsena, एकोणीसशे नव्याण्णव सुनील दत्त Congress, दोन हजार चार सुनील दत्त Congress, दोन हजार पाच पोटनिवडणूक प्रिया दत्त Congress, दोन हजार नऊ गुरुदास कामत Congress, दोन हजार चौदा Gajanan Kirtikar Shivsena आणि दोन हजार एकोणीस Gajanan Kirtikar Shivsena, सध्या शिंदे गट. गजानन कीर्तिकरांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेंचा हात पकडला असला तरी त्यांचे पुत्र Amol Kirtikar उद्धव ठाकरेंसोबतच राहिले आहेत. ते सध्या युवा सेनेचे सरचिटणीस आणि शिवसेनेचे उपनेते आहेत. त्यातच आता ठाकरे गटाकडून अमोल कीर्तिकरांची जाहीर झालेली उमेदवारी, त्यावर Congress च्या Sanjay Nirupam यांनी व्यक्त केलेली उघड नाराजी आणि शिंदे गट आणि भाजप या दोन्ही पक्षांकडून या जागेवर केली गेलेली दावेदारी, यामुळे या मतदारसंघात कुणाविरुद्ध कोण लढणार हा तिढा काही सुटलेला नाही. मात्र विद्यमान खासदार Gajanan Kirtikar यांच्या मुलालाच ठाकरे गटानं उमेदवारी जाहीर करून टाकल्यानं शिंदे गटाकडून अमोल कीर्तिकरांविरोधात त्यांच्या वडिलांनाच निवडणूक रिंगणात उतरवलं जाणार का हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.